एक अनमोल भेट, आपल्या भारतातल्या नागरिकांना मिळालेली अनमोल भेट. तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशांचा योग्य वापर, ज्या गोष्टीची सुरुवात झाली दोन हजार तीन साली, सन्माननीय अटल बिहारी वाजपेयीजी पंतप्रधान होते तेव्हा हा प्रोजेक्ट डिक्लेअर झाला, ज्याचं नुकतंच उद्घाटन केलंय आजच्या सन्माननीय पंतप्रधानांनी. चिनाब नदीवरच्या पुलाविषयी बोलतोय मी. मित्रांनो, एखादी गोष्ट नागरिकांसाठी बनवायची, देशाच्या सुधारणेचा एक भाग म्हणून पाऊल उचलायचं आणि हजारो कोटी रुपये खर्च करायचे, मग तो प्रोजेक्ट पूर्ण करताना येणाऱ्या अनंत अडचणी, तिथली हवामानातली प्रतिकूलता, तिथं जे काही पर्वतराजी आहेत त्यातल्या दगडांचा अभ्यास, पृष्ठभूमीचा अभ्यास, तिथे काही भूकंपप्रवण क्षेत्र असू शकतात त्या गोष्टींचा अभ्यास, एरियल सर्वे, जिओलॉजिकल सर्वे, मातीचं परीक्षण, दगडांचं परीक्षण, हवेमधून त्याचा सर्वे होतो, तिथला हवेचा दाब मोजला जातो, किती वेगाने तिथे वारे वाहतात याचा अभ्यास केला जातो, कोणत्या सीझनला कशा पद्धतीनं तिथं हवामान बदलत राहतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणारी टीम, त्या टीमचा प्रत्येक घटक हे सगळं यशस्वी करण्यास कारणीभूत असतो. कुठे ना कुठे त्याचं प्रत्येकाचं योगदान असतं, तेव्हा असा मोठा प्रोजेक्ट पूर्ण होतो. हा भलेही बावीस वर्ष लागली वगैरे वगैरे काही लोक टीका टिप्पणी करतील, भलेही असंही म्हणतील की क्रेडिट कोई और ही ले रहा है, किसने नींव रखी थी, काहीही असो, मी तर प्रत्येक सरकारांचं कौतुक करेन. दोन हजार तीन सालापासून आज तिथून रेल्वे धावेपर्यंत, हे उद्घाटन झाल्यानंतर रेल्वे धावेपर्यंत योगदान दिलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी कडक सॅल्यूट करतो. ती सरकारमधली असो किंवा अगदी तळागाळातला त्या प्रोजेक्टसाठी राबणारा कामगार वर्ग असो. माधवी लता नावच्या एका स्त्री इंजिनियरचा हा प्रोजेक्ट असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण स्वतःच्या आयुष्याची सतरा वर्ष अथक मेहनत घेतलेली ही स्त्री इंजिनियर.
जिथं स्त्रियांकडं एक दुय्यम दर्जाच्या आहात म्हणून पाहिलं जातं, कितीही समाज सुशिक्षित झाला तरीही ही गोष्ट बंद व्हायला तयार नाही, तिथं नुकतंच आपण पाहिलं ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा दोन स्त्री अधिकारी पुढे होत्या. आज माधवी लता यांच्या अथक परिश्रमाने, त्यांच्या इंटेलिजन्समुळं, त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती त्यांनी हा प्रोजेक्ट पूर्ण केला. अडचणी अनंत आल्या त्यांना, पण एकच डिझाईन बनवून कामाला सुरुवात करायची असं न करता जशा जशा अडचणी येतील तसे तसे बदल करत जाऊन जगातला सर्वात मोठा आर्च ब्रिज ज्याला म्हटलं जातं तो आज तीनशे एकोणसाठ मीटर हाईटवरती चिनाब नदीवर जी गोष्ट अशक्यप्राय वाटत होती ती आज आपल्या भारत देशाने साध्य केली आहे. सर्व इंजिनियर्स, वैज्ञानिक आणि प्रत्येक घटकाचं पुन्हा पुन्हा याबद्दल मी अभिनंदन करतो. क्रेडिट कोणी घेतलं, क्रेडिट कोणाला द्यायला हवं होतं, कोणी कोणाची नावं घ्यायला हवीत, या गोष्टी खूप गौण आहेत. जेव्हा देशाचा विकास होतोय, जेव्हा तुम्ही दिल्लीहून फक्त जम्मूपर्यंत जाऊ शकत होता, प्रत्येक व्यक्तीची विमानाने जाण्याची ऐपत नसते, त्यामुळं मध्यमवर्गीयांना जम्मू ते श्रीनगर हे अंतर पार करताना बसचा आधार घ्यावा लागायचा. बर्फ जेव्हा पडायचा तेव्हा दहा दहा आठ आठ तास रस्त्यात थांबावं लागायचं. मग ही जी रेल कनेक्टिव्हिटी नव्हतीच ती आता निर्माण झाली आहे ना. काश्मीर हा पूर्ण देशाशी जोडला गेला. काश्मीरमधल्या व्यापाऱ्यांची आता तिथून येणारा माल लवकरात लवकर दिल्लीपर्यंत पोहोचेल. म्हणजे आज तुम्ही दिल्लीहून निघून कन्याकुमारीपर्यंत जाऊ शकता, कन्याकुमारीहून निघून तुम्ही आज जम्मू काश्मीरमध्ये जाऊ शकता. इतकी सबळ रेल कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळाली आहे. सात ते आठ तास जिथं लागायचे बसनी, तिथं आज तुम्ही वंदे भारत एक्सप्रेसनी या ब्रिजवरून प्रवास करत तीन तासात काश्मीरमध्ये पोहोचू शकता. त्यामुळं याचा फायदा खूप मोठं सामाजिक काम झालेलं आहे. हे काश्मीरमधल्या प्रत्येक व्यापाऱ्याचा फायदा आहे. काश्मीरला पूर्ण देशाशी कनेक्ट करणारं हे रेल्वेचं जाळ आहे, त्यामुळं त्याला खूप मोठं महत्त्व आहे. आज वीस ते बावीस वर्ष या ब्रिजमध्ये वापरलेलं पोलाद आणि लोखंड गंजणार नाही याची गॅरंटी असलेलं पेंटिंग त्याला केलं आहे. आज आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंचीवर हा ब्रिज आहे, जिथून मालाची आणि लोकांची ने आण करणाऱ्या रेल्वे सुरू झाल्या. वंदे भारत सुरू झाली आहे. त्यामुळं विकासाची गंगा आज या काश्मीरच्या पहाडापर्यंत, या पहाडी लोकांपर्यंत, जे अवलंबून होते फक्त टुरिझमवर, त्यांना आता नवीन नवीन रस्ते मिळतील, नवी नवी उपजीविकेची साधनं, त्यांचं मार्केट त्यांना जवळ मिळेल. रेल्वेने त्यांचा माल लवकरात लवकर देशाच्या कॅपिटल सिटीमध्ये कोणत्याही शहरापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल, त्यांचा वेळ वाचेल, त्यांची क्रयशक्ती वाढेल. हे सगळे याच्या मागचे, या प्रोजेक्टच्या मागचे फायदे आहेत. मुख्य गोष्ट, आपल्या काश्मीरकडं आता ही रेल कनेक्टिव्हिटी असल्यामुळं मध्यमवर्गीयांनासुद्धा जाणं सुकर आणि सोपं होणार आहे. त्यामुळं या प्रोजेक्टसाठी राबलेल्या, ज्यांची बुद्धिमत्ता पणाला लावली आहे, त्या Madhavi Lata ji यांना पण माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट आणि त्यांना मदत करणाऱ्या प्रत्येक इंजिनियर आणि कामगार वर्गाचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मित्रांनो, एखादा प्रोजेक्ट पूर्ण व्हायचा तेव्हा आपल्याला जवळपास हजारो कोटी रुपये त्यामध्ये आपल्या देशाने गुंतवलेले असतात. त्यामुळं तो प्रोजेक्ट पूर्ण करताना लागणारा कालावधी हा काही उगीच प्रोजेक्टमध्ये अंतर्भूत असलेली माणसं काही टिवल्या बावल्या करत काश्मीरमध्ये पर्यटनस्थळी भटकत राहिली म्हणून उशीर झालेला असतो असं काही नसतं. या पहाडी प्रदेशातल्या अनंत अडचणी असतात. तिथून वाहणाऱ्या वाऱ्यांचा वेग याचा अभ्यास करावा लागतो. तिथं आठ रिश्टर स्केलचा भूकंप जरी आला तरी तो पचवण्याची ताकद असणारं डिझाईन करावं लागलं. वाऱ्याच्या वेगास अनुसरून त्याचं डिझायनिंग करावं लागलं. तितकं ताकदवान पोलाद त्याच्यात वापरावं लागलं. त्यानंतर खडकांचा अभ्यास करून ज्या बेसवर ती आर्च उभी राहिली आहे, ज्या कमानीवरनं जो रेल्वे ट्रॅक जाणार आहे, ती कमान किती मजबूत त्याला पाया पाहिजे, मग कुठे काही पोकळ जागा मिळतात का, त्या पोकळ जागा भरण्यासाठी मग परत त्याचं कॉन्क्रिटीकरण, असे त्या त्यावेळी येणाऱ्या संकटांवरती मात करत करत हा प्रोजेक्ट बनवावा लागतो. सामान्य माणसं फक्त एकमेकात चर्चा करत राहतात, काय नाही प्रोडक्शन कॉस्ट वाढवतात, वीस बावीस वर्ष लावतात, सगळे मलाई खातात, राजकारणी पोटं भरतात, तिजोऱ्या भरतात, टीका टिप्पणी या होतच राहतात.
मग त्या रेल्वे मंत्र्याला क्रेडिट नाही दिलं, या रेल्वे मंत्र्यांनी क्रेडिट घेतलं, असं निरनिराळ्या गप्पा या चालू असतात. त्या सामान्यांच्या टाळक्यातनं निघालेल्या कल्पना असतात. या सगळ्या नकारात्मक गोष्टी सोडून द्यायच्या आहेत आणि एकच सकारात्मक गोष्ट बघायची आहे की आज आपण कन्याकुमारीहून जम्मू काश्मीरपर्यंत ट्रेनचा प्रवास करू शकणार आहे. ट्रेनने इतकी छान कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळाली आहे, त्यामुळं प्रत्येक मध्यमवर्गीयाचं या भारताच्या दोन्ही टोकांना व्हिजिट करण्याचं स्वप्न साकार होणार हे मात्र नक्की. चला, या पुलावरनं वाहतूक व्यवस्थित अबाधित चालू राहावी. कोणत्याही नॅचरल कॅलॅमिटीचा तेथील लोकांना, या ब्रिजला कोणत्याही प्रकारे धोका उत्पन्न होऊ नये या शुभेच्छा, या सदिच्छा नक्कीच व्यक्त करू. आणि अपना देश जब आगे जा रहा है तो बस हम लोग तालियां बजाएंगे. कॉन्ग्रेचुलेशंस बाय हार्ट, इतना ही तो कह सकते हैं ना हम. जे जे लोक यामध्ये राबलेले आहेत अगदी दोन हजार तीनपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत आत्ता उद्घाटन होऊन त्याच्यावरून वंदे भारत धावेपर्यंत त्या प्रत्येक घटकाचं आपण अभिनंदन करू शकतो एक भारतीय नागरिक म्हणून. अगदी मोकळ्या मनाने, खुल्या दिलाने अभिनंदन इतकं म्हणायला काय फार मोठी ताकद लागते का? हेवे दावे सगळे द्वेष मत्सर हे सगळं बाजूला ठेवून आपण कार्यरत असलेल्या ज्या ज्या कोणी योगदान दिलं, Madhavi Lataजींना ज्या ज्या हातांनी ज्या ज्या बुद्धिमत्ता वापरून लोकांनी मदत केली, हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यास राबलेला प्रत्येक कामगार, तिथे स्त्री कर्मचारीसुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. ज्या स्त्री कर्मचाऱ्यांनी कामगार म्हणून तिथं काम केलं, त्यांचे लहानग्यांना कोपऱ्यात ठेवून त्यांनी इमाने इतबारे तिथे आठ दहा तास एक मजूर म्हणून त्यांनी काम केलं, अशा प्रत्येक मजूर स्त्रीचं सुद्धा मी इथे लाख लाख अभिनंदन करतो आणि त्यांना आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो या प्रार्थनाही करतो. पुन्हा एकदा आपल्या पूर्ण भारत देशाचा हा विकास आहे हे सांगत असतानाच पूर्ण भारत देशाचं सुद्धा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.